नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रकारितेची बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज. उमरखेड तालुक्यात अतिवृष्टीमुळे उदर पैनगंगा प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग केल्यामुळे पैनगंगा नदीला महापूर आला. त्यामध्ये उमरखेड तालुक्यातील हजारो हेक्टरमधील सर्व पीक उद्ध्वस्त झाले असून वाहून गेले. अनेक लोकांची घरे पुरात वाहून गेली. शेतकरी व शेतमजुराचा संसार उघड्यावर येऊन पडला. अतिवृष्टीमुळे नदी नाले, शेतातील बांध संपूर्ण तुडुंब भरले होते. 100%च्या जवळपास शेतीचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यासमोर जगणे मरण्याचा प्रश्न उभा राहिला आहे. त्यामुळे उमरखेड तालुक्यातील शेत शिवाराची पाहणी पंचनामा करून ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यात यावा व शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची तातडीने आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागण्याच्या आजाद समाज पार्टी यांनी अशा मागण्याचे निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य यांना उपविभागीय अधिकारी उमरखेड जिल्हा यवतमाळ यांच्यामार्फत आज दिलं आहे. यावेळी जिल्हा महासचिव संतोष जोगदंडे, तालुका अध्यक्ष देवानंद पाईकराव, आशिष खडसे, बिलाल राज, असलमभाई, प्रफुल्ल दिवेकर, सय्यद जाफर असे बरेच सदस्य उपस्थित होते.
आज दिनांक 21 ऑगस्ट 2025 उपविभागीय कार्यालय उमरखेड येथे आझाद समाज पक्षाच्या वतीनं गेल्या 40 वर्षापासून आजपर्यंत एवढा पाऊस कधी झाला नाही, एवढी अतिवृष्टी कधी झाली नाही, एवढी ढगफुटी कधी झाली नाही, एवढी मोठा पाऊस, भयानक असा पाऊस पडून शेतकऱ्याचं जनजीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली. पावसामुळे सर्व पिकांची नुकसान झाली. कोणाच्या विहिरी वाहून गेल्या, कोणाची पाईपलाईन वाहून गेली, कोणाच्या मोटरी वाहून गेल्या, सर्व पीक खरडून गेलं. अशा परिस्थितीमध्ये उपविभागीय कार्यालय उमरखेड यांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी आझाद समाज पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात येत आहे की दर हेक्टरी 50,000 रुपये आपण या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला आपण द्यावा. सरसकट कर्जमाफी आपण करून सातबारा कोरी करावी, अशा पद्धतीचं हे निवेदन या ठिकाणी उपविभागीय कार्यालय यांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेबांना आपण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. याची गंभीरतेने दक्षता घेऊन या परिसरातील सर्वांची चौकशी करून, सर्व परिस्थितीची चौकशी करून या ठिकाणी पंचनामे तातडीने करून या ठिकाणी शेतकरी कर्जात बुडालेला असताना अशा शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम सरकारने करावं, अशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी आझाद समाज पक्षाच्या वतीने आपण या ठिकाणी दिलेलं आहे.
सरकार लाईव्ह न्यूज.